नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्तहिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाबाई. भावांनो, सध्या तेजाबाई तुफान फॉर्ममध्ये आहे. एक नंबर दोनमध्ये राहतो असा हा तेजाबाई. तेजाबाईबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की तेजाबाई आजच्या मैदानात दिसणार आहे, तर तो कोणत्या मैदानात आहे आणि गट क्रमांक किती? तर भावांनो, आज जे मैदान चालू आहे मौजे वांजोली येथे, मौजे वांजोली येथे आपल्याला तेजाभाई 100% पलताना दिसणार आहे. तिथे दाखल देखील झालेलं आहे. तर हे मैदान एक आदत एक बैल असं आहे. एक आदत एक बैलमध्ये आपला तेजाभाई मौजे वांजोली मैदानात दाखल झालेला आहे आणि मला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक 33मध्ये तास 5वर, गट क्रमांक 33मध्ये तास 5वर तेजाभाईची चिठ्ठी निघालेली आहे. अजूनपर्यंत मला पैरा माहिती नाही झालेला, पैरा आदतच आहे. कोणता आहे तो थोड्या वेळात मी त्याची व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. तेजाचा पैरा कोणासोबत. फक्त ही अपडेट ह्यासाठी होती की तेजाभाई आज मौजे वांजोळी मैदानात दाखल झालेला आहे आणि गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 5वर अंदाजीच माझ्या माहितीनुसार पळणार आहे. धन्यवाद भावांनो.